महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची आमदार शहाजी बापूंच्या पत्राची दखल मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळाली मदत कटफळी येथील अपघातात मृत्यूमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी एक लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयानं सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते कटफळ येथील अपघातात मृत्यूमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं मंगळवारी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूत जवळ बंडगरवाडी पाटी येथे रोजंदारीनं कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटफळ गावासह तालुक्यावर शोकाळ पसरली या अपघातात अश्विनी शंकर सोनार इंदुबाई बाबा शिरमाबाई लक्ष्मण जाधव कमल यल्लप्पा बंडगर सुलोचना रामा भोसले मनीषा आदिनाथ पंडित सर्वजण राहणार कटफळ तालुका सांगोला यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आमदार शहाजी बापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची तसेच जखमी महिलेंच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयांची व्यक्तिगत मदत केली होती तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून बाब म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीतून तात्काळ आर्थिक मदत देण्याच्या सूचना दिल्या होत्या मुख्यमंत्री सचिवालयाचे सहसचिव कैलास बिलोणीकर यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून कठपळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी एक लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याच्या सूचना दिल्या होत्या शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते कटफळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं यावेळी प्रांताधिकारी बी आर माळी नायब तहसीलदार मंडल अधिकारी प्रशांत जाधव परमेश्वर हाके दत्ता बंडगर अंबादास हांडे जेजीनाथ धंगेकर अजित भिंगे तानाजी हांडे विकास खरात आदी उपस्थित होते